रविंद्र सवाई. ॲक्च्युली मी लहानपणापासून योगासनं, प्राणायाम वगैरे करत होतो, पण ध्यानाचं असं महत्त्व कधीच कळालं नाही. म्हणजे ध्यान करायचं का नाही करायचं. ॲक्च्युली आम्ही योगासनं शिकताना आम्हाला सरांनी पहिल्यांदा सांगितलं की एक वर्ष योगासनं करायचे आणि मग तुम्हाला प्राणायाम शिकवला जाईल. म्हणजे इतकं त्यावेळी ते स्ट्रिक्ट होतं. पण जेव्हा अलीकडं 19 साली आम्ही मुलीकडे गेलो आणि कोरोना जस्ट अगदी पीक पिरियडला सुरू झाला होता, तर तिथं काही वेळ जात नव्हता, म्हणून मी यूट्यूबचे व्हिडिओ बघत होतो आणि तिथं मला एक अय्यप्पा पिंडी म्हणून आहेत, त्यांचा एक व्हिडिओ बघण्यात आला. आणि त्या व्हिडिओत ते असं सांगत होते की ते काहीतरी he was round about 17 to 18 years old. आणि ते म्हणाले की माझं मी ध्यान केलं तर दुसऱ्या दिवशी माझा थर्ड I open झाला. तर I was so curious, म्हणजे मला इतकी उत्सुकता वाटायला लागली की हे काय असं कसं काय शक्य आहे. मग त्यांचं मी त्या यूट्यूबवर फॉलो करायला लागलो, त्यांचे मेडिटेशन वगैरे, आणि ते इतकं मस्त असे 20-20 25-25 मिनिटांनी सांगायचे आणि ते मी करायला लागलो. मग मिसेसलाही मी सांगितलं असं असं आहे. ॲक्च्युली मी खूप प्रकारची ध्यान पद्धती शिकलेलो आहे. ब्रह्मविद्येचं केलं आहे, SSYचं केलेलं आहे, बऱ्याच अशा वेगवेगळ्या केल्या. पण असं मी शोधत होतो की आपल्याला कुठलं ध्यान फिक्स करायचं आहे. आणि हे जेव्हा ध्यान आलं आनापानसती, तर ते मला सगळ्यात म्हणजे माझं सगळ्यात आता सांगणं असतं की हे सगळ्यात सोपं ध्यान आहे आणि सगळ्यात इफेक्टिव्ह आहे, म्हणजे परिणामकारक आहे. आणि अशा ध्यानाला सुरुवात झाली. नंतर मग मिसेस खूप ध्यानात पुढे गेली आणि माझं थोडं बायपास आणि अमुक तमुक झाल्यामुळे माझं डिलिंक झालं आणि मग मला बसायलाही त्रास व्हायला लागला. तर माझं थोडंसं मग लक्ष डायव्हर्ट झालं. पण मागच्या वेळी भूमिपूजनाच्या वेळी जेव्हा आलो आणि तुमच्या जे ध्यान झालं त्यापासनं जी सुरुवात झाली आणि परत थोडं झालं. आणि आता परवा कोल्हापूरला होतो, योगा अशा असतात की कोल्हापूरला मी होतो आणि मिसेसचा फोन आला. ॲक्च्युली दीप्ती त्यांचं ध्यान याला होतं.
दीप्ती नागेकर.
मग मिसेसचा फोन आला की ते कोल्हापुरात पण आहे आणि तुम्ही अटेंड करा. मी लगेच ते हे करून त्यांचं अटेंड केलं आणि त्या ध्यानाचं माझं अवर्णनीय आहे. म्हणजे त्या ध्यानात जे मला अनुभव आणि जे अफेक्शन ध्यानाविषयी झालं ना, ते अक्षरशः म्हणजे त्या दिवसापासून मी परत माझं <laughs> कंटिन्युअस ध्यान सुरुवात म्हणजे आता कंटिन्युअस व्हायला लागले, खूप इंटरेस्ट पण डेव्हलप व्हायला लागला. आणि आता या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी अवनी मॅम म्हणजे ॲक्च्युली साक्षात आईच्या रूपात मी स्वतः तरी त्यांना बघतो. आणि सौ मंगल धेंडे या ध्यान प्रसारात आणि आपण सगळे जे काम करताना त्याबद्दल आपल्याला कोटी कोटी धन्यवाद.